नितीनजी गडकरी आमचे नेते आहेत, त्यांनी आम्हाला काही सूचना दिल्या, मार्गदर्शन केलं तर आम्ही निश्चितपणे ऐकतो. परंतु वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो मंत्र दिला होता, ज्यांनी जो विचार दिला होता, तो विचार सोडून तुम्ही सोनिया गांधी आणि काँग्रेसची गुलामी करण्यामध्ये रममाण झाला आहात. खरं तर राहुल गांधींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही जीवाचं रान करतायत. खरं तर ज्या सोनिया गांधींना वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी करप्शन क्वीन म्हणून घेतलं होतं, करप्शन क्वीन म्हणून सामनामध्ये ज्यांचा उल्लेख केला होता, त्यांचीच गुलामी करण्याचं आणि त्यांच्याच मुलाचा प्रचार करण्याची दुर्दैवी वेळ संजय राऊत तुमच्यावर आली आहे. त्यामुळं बाळासाहेब ठाकरे यांनी तुमचे कान टोचलेले होते. जरा कान नीट चेक करून तपासा की बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेसबद्दल काय भूमिका घेतली होती. नितीनजी गडकरी यांनी आम्हाला ज्या सूचना दिल्यात, आम्हाला जे मार्गदर्शन केलं ते आम्ही निश्चितपणे ऐकू आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर टीका करण्याचा अधिकार तुम्हाला नाही. संघाचे विचार जे आत्मसात करतात, जे स्वयंसेवक होतात, त्यांचा आम्हाला अभिमान आहे. तुम्ही हिंदुत्व सोडून इटलीची गुलामी करण्यात रममाण आहात, त्याबद्दल थोडीशी लाज बाळगा. पगारी नेते संजय राऊत यांना मला सांगायचंय, Maharashtra मध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात लोकांनी निवडून दिलेलं कायद्याचं राज्य आहे. फलटण प्रकरणात योग्य ती चौकशी होऊन दोषींवर कारवाई केली जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. हे उद्धवजींचं सरकार नाही. पालघरमध्ये साधूंची हत्या झाली, तुमचं सरकार गपगुमान बसून होतं. लोकांचे मृत्यू तांडव सुरू होते, तुमचं सरकार घरात बसून होतं. हे देवाभाऊंचं सरकार आहे आणि कायद्याचं राज्य आहे. फलटण प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. कायदा आणि सुरक्षेची जबाबदारी देवाभाऊंची आहे. तुमच्या सरकारमध्ये वाझेसारखे पोलीस अधिकारी होते ज्यांनी रोज शंभर कोटी वसुलीचं टार्गेट त्यांना दिलं होतं. आमचं सरकार वसुलीचं सरकार नाही तर लोकांचं सरकार आहे, हे ध्यानात ठेवा. आणि जनतेनं निवडून दिलेलं सरकार हे लोकांच्या रक्षणासाठी कायम कटिबद्ध आहे. आम्ही पळून घरात बसणार नाही तर लोकांची सेवा करू. MUMBAI महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला केदारनाथला नाही तर हिमालयामध्ये निश्चितपणे जावं लागेल आणि संजय राऊत तुम्हाला तर राजकीय संन्यास घ्यावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. मुंबईकरांनी ठरवलेलं आहे की महायुतीचं सरकार येणार आहे, टेकूची गरज तुम्हाला आहे, म्हणून तुम्ही आता वेगवेगळ्या पक्षाकडे भीक मागून युती करण्यासाठी प्रयत्न करतायत. टेकूशिवाय तुमचं अस्तित्व नाही. दोन हजार एकोणीस मध्ये सोनिया गांधींचा टेकू तुम्ही घेतला होता, शरद पवारांचा टेकू तुम्ही घेतला होता. जनतेनं देवाभाऊंना स्पष्टपणे बहुमत दिलंय आणि आता MUMBAIमध्ये मुंबईकर महायुतीचा झेंडा MUMBAI महापालिकेवर फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला मात्र हिमालयामध्ये जावं लागेल हे निश्चित आहे.
Maharashtra त फोडाफोडीची सुरुवात कुणी केली असेल तर त्याचं श्रेय उद्धवजी ठाकरे आणि संजय राऊत तुम्हाला जाते. तुम्हाला आठवत असेल दोन हजार सतराला जेव्हा तुम्हाला नगरसेवक कमी पडले होते, आपल्या भावाचे नगरसेवक मनसेचे सात नगरसेवक फोडून शिवसेनेमध्ये, त्यावेळच्या शिवसेनेमध्ये तुम्ही आणले होते. त्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणाला Maharashtra त तुम्ही सुरुवात केली आणि स्वतःच्या भावाला देखील तुम्ही सोडलेलं नाही. आणि आता जे काही मटक्याचे आकडे तुम्ही लावतायत, हा मटका फोडण्याचं काम मुंबईकर निश्चितपणे करतील आणि मुंबईकर महायुतीचा झेंडा मुंबई महापालिकेवर फडकवतील आणि तुमच्या हाती मटक्यामधला सगळ्यात मोठा भोपळा देतील. या वेळेला तुमचा पराभव निश्चित आहे. ज्यांनी स्वतःच्या भावाचं घर फोडलं, ज्यांनी स्वतःच्या भावाचे नगरसेवक फोडले, त्यांना या वेळेला भोपळा देखील फोडता येणार नाही. पगारी नेते संजय राऊत यांना मला सांगायचंय, भीती महायुतीला अजिबात नाही, भीती उबाठा गटाला आहे. तुम्ही या भीतीमुळे आपल्या भावाला जवळ करण्याचा प्रयत्न करतायत. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना जेवढे वेळेला मंत्रालयामध्ये गेले नाही, त्यापेक्षा जास्त वेळेला महायुतीच्या भीतीमुळे राज ठाकरे यांचे उंबरवठे झिजवण्याचं काम तुम्ही करतायत. त्यामुळे भीती महायुतीला नाहीये, भीती संजय राऊत तुम्हाला आणि उद्धवजी ठाकरे यांना आहे. महायुतीपुढे आपला महाविकास आघाडीचा निभाव लागणार नाही हे संजय राऊत यांना कळालं, त्यामुळं राज ठाकरे यांच्या दारामध्ये जाण्याचं काम तुम्ही करतायत. जेवढ्या वेळेला सत्तेमध्ये असताना उद्धवजी ठाकरे मंत्रालयाच्या मध्ये दारात गेले नाही, त्यापेक्षा जास्त वेळेला तुम्ही राज ठाकरे यांच्या दारात जातायत. हे भीतीचं लक्षण आहे, हे भित्रेपणाचं लक्षण आहे. तुमच्या या घाबरटपणाला आता मुंबईकरांनी देखील ओळखलंय, त्यामुळं मुंबईकर तुम्हाला घाबरट लोकांना अजिबात निवडून देणार नाहीत.